त्यांनी आमच्या रिक्षावाल्यांसाठी अजूनपर्यंत काही केलेलं नाही.
अहो ते रिक्षावालेच आहेत की, आनंद झाला असेल तुम्हाला.
तो रिक्षावाले असून त्यांनी रिक्षा रिक्षावाले असून रिक्षावाल्यांसाठी त्यांनी काही केलेलं नाही, काही केलेलं नाही.
हा
ते रिक्षावाल्यांसाठी कुठली योजना, कुठलं काही, कुठलं काम केलं. एखादा रिक्षावाला मुख्यमंत्री झाला,
मग ते जाहिरात तर करतात की रिक्षावाला मुख्यमंत्री झाला म्हणून.
रिक्षावाला मुख्यमंत्री त्यांच्या स्वार्थासाठी झाला हो.
बर
काम चांगलं असल्यामुळे त्यांना कुठं काही अडचणी नाहीत.
बर
विरोधक जरी कोण उभा राहिला तर त्यांना असे टक्कर देऊ शकणार नाही, असे विश्वजित कदम बाळासाहेब आता आहेत.
बर नाही त्यांचं तुम्ही तुमच्यातला एक रिक्षावाला मुख्यमंत्री झाला,
कौतुकाचा काही विषयच येत नाही ना. त्यांनी राजकारणात त्यांनी त्यांचं त्यांनी भांडण काढून हे करून चांगला मुख्यमंत्री बदलून ते स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी ते केलं,
तुम्ही काय बोला, चांगला मुख्यमंत्री बदलून
त्यांच्या स्वार्थासाठी केलं त्यांनी. भाजपनं काय केलं, लोकांचं नुकसानच केलं. गॅस वाढवला आहे, मालाचा दर वाढवले ती, तेलाचा दर वाढवले ती, पेट्रोल डिझेल गॅस सगळ्या गोष्टी वाढतच गेले. त्या जी एस टी लावल्या, स सर्वसामान्य शेतकऱ्यांचा हाल केले, पंधरा लाख एक लाख ती नुसती आश्वासनं देऊन ही देऊन नाही.
बर ते अदानी, अंबानी, चोक्सी, आणखीन मल्ल्या ते कसे वाटतात?
ते मोठे झाले, ते मोदींनी मोठे केले त्यांना, मोदी सरकारने त्यांनी त्यांना मोठं केलं. इकडले पैसे काढून तिकडे जाऊन राहिलं.
मल्ल्याला त्यांनी कुठं मोठे केलं?
मल्ल्याला मोठं केलं नसलं तर कर्ज कर्ज कोणी काढले, ती कर्ज काढून घेऊन ते तिकडे लांब नेऊन परदेशात जाऊन बसली की ती.
बर
अजित पवारांचा तर तुम्हाला काही सांगायलाच नाही पाहिजे, इकडून तिकडून तिकडून इकडं करणारे ते त्यांचं त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी गेले, घोटाळ्यात गेले. सगळे घोटाळे मंत्री सगळे होते ते त्यांनी तिकडे घेतले भाजपमध्ये.
अच्छा.
कुठला मंत्री त्यांनी घेतला नाही घोटाळा केलेला मला दाखवा, ईडी मागं दाखवून हे दाखवून ते त्यांनी तिकडेच घेतले सगळे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे कडेगाव पलूस या मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी माझ्यासोबत आहेत रिक्षा चालक, बरेच रिक्षा चालक इथं आहेत आणि या रिक्षा चालकांचे संघटनेचे अध्यक्ष येसुगडे, काय नाव सांगितलं तुमचं?
सागर रिसोड.
सागर येसुगडे माझ्यासोबत आहेत. तर मी यांच्याशी चर्चा करणार आहे येथील निवडणुकीच्या वातावरणासंदर्भात. तर येसुगडेजी, मला सांगा कुणाची हवा आहे?
हवा काय आता बाळासाहेबांचीच आहे, बाळासाहेबांचीच हवा आहे आता.
खणखणीत बोला. कोण बाळासाहेब हो?
विश्वजित कदम.
हे महाराष्ट्राला माहित नाहीत ना बाळासाहेब. तुम्ही विश्वजित,
महाराष्ट्राला माहीत नाही पण आमच्या पलूस कडेगाव मतदारसंघाला माहिती आहे.
महाराष्ट्राला विश्वजित कदम माहित आहे.
हो, बाळासाहेब आमच्या मला माहिती आहे.
बर, तर त्यांची हवा आहे म्हणता.
हां हो.
बर, कशी कशी हवा आहे?
काय राजकारणातनं चांगली त्यांचं इकडून पलूस प पलूस कडेगाव मतदारसंघात त्यांचं चांगलं काम आहे.
बर
काम चांगलं असल्यामुळे त्यांना कुठं काही अडचणी नाहीत.
बर
विरोधक जरी कोण उभा राहिला तर त्यांना असे टक्कर देऊ शकणार नाही, असे विश्वजित कदम बाळासाहेब आता आहेत.
बर.
काम सुद्धा त्यांचं.
मग आता महाराष्ट्रात भाजपचं साधारण साडेसात वर्ष राज्य आहे, केंद्रात दहा बारा वर्ष राज्य आहे, मग त्यांनी काही केलं नाही असं वाटतं का तुम्हाला?
भाजपनं काय केलं, लोकांचं नुकसानच केलं. गॅस वाढवला आहे,
हां
मालाचा दर वाढवले ती, तेलाचा दर वाढवले ती, पेट्रोल डिझेल गॅस सगळ्या गोष्टी वाढतच गेले. त्या जी एस टी लावल्या, स सर्वसामान्य शेतकऱ्यांचा हाल केले, पंधरा लाख एक लाख ती नुसती आश्वासनं देऊन ही देऊन सुद्धा त्यांच्या डोक्यात आहे गुजरातला न्यायची.
बर हां बर
इथले कारखाने बिरखाने त्यांनी तिकडे न्यायला चालू केले, त्यांनी काहीच कामं केलेली नाही. भाजपने कुठलंही काम केलेलं नाही, चांगलं कोणाचं केलेलं नाही.
तुमच्या रिक्षावाल्यांसाठी कुठलं सरकार चांगलं हो?
रिक्षावाल्या रिक्षावाल्यांसाठी आमचं आहे ही सरकारचा विषय. आमचा सरकार सरकार आता एकनाथ शिंदेने आमच्या रिक्षावाल्यांसाठी अजूनपर्यंत काही केलेलं नाही.
अहो ते रिक्षावालेच आहेत की, आनंद झाला असेल तुम्हाला.
तो रिक्षावाले असून त्यांनी रिक्षा रिक्षावाले असून रिक्षावाल्यांसाठी त्यांनी काही केलेलं नाही, काही केलेलं नाही.
हा,
ते रिक्षावाल्यांसाठी कुठली योजना, कुठलं काही, कुठलं काम केलं. एखादा रिक्षावाला मुख्यमंत्री झाला,
मग ते जाहिरात तर करतात की रिक्षावाला मुख्यमंत्री झाला म्हणून.
रिक्षावाला मुख्यमंत्री त्यांच्या स्वार्थासाठी झाला हो, रिक्षावाल्यांच्यासाठी नाही, सर्वसामान्य लोकांच्यासाठी नाही झाला.
बर, मग तुम्हाला कौतुक नाही त्यांचं? तुम्ही तुमच्यातला एक रिक्षावाला मुख्यमंत्री झाला,
कौतुकाचा काही विषयच येत नाही ना. त्यांनी राजकारणात त्यांनी त्यांचं त्यांनी भांडण काढून हे करून चांगला मुख्यमंत्री बदलून ते स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी ते केलं,
तुम्ही काय बोला, चांगला मुख्यमंत्री बदलून.
त्यांच्या स्वार्थासाठी केलं त्यांनी. आता उद्धव बाळा उद्धव ठाकरे साहेब होते, त्यांना हे करून राजकारण हे करून हे करून त्यांनी ते बदल बदलायला लावलं, सगळं सरकार पाडलं त्यांचं.
हा हा
सरकार पाडून त्यांनी भाजपची युती करून तिकडून ते उभा राहिले, त्यांनी पाठिंबा देऊन त्यांनी मुख्यमंत्रीपद घेतलं.
बर
मग त्यांच्या स्वार्थासाठीच त्यांनी घेतलेलं आहे ते.
बर. मग ते अगोदरचं जे सरकार होतं अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकार, ते कसं होतं?
ते सरकार चांगलं होतं, सरकार सर्वांना व्यवस्थित होतं.
बर,
शेतकऱ्यांना थोडीफार का होईना त्यांनी
हो
कर्जमाफी थोडीफार का होईना केली, बाकीच्या गोष्टी चांगल्या केल्या. कोरोना काळात चांगलं काम केलं त्यांनी. एवढं चांगलं काम करून सुद्धा त्यांना ते पटलं नाही, त्यांना आवडलं नाही, म्हणून त्यांनी ते त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या.
बर. eknath shinde मुख्यमंत्री म्हणून कसे वाटतात तुम्हाला? असे म्हणजे प्रभावी व्यक्तिमत्व वगैरे वाटतं का?
प्रभावी व्यक्तिमत्व काहीच वाटण्यासारखं काहीच नाही ना.
हा
रिक्षावाल्यांसाठी काय केलं नाही तर ते बाकीच्यांसाठी काय करू शकतं. आता लाडकी बहीण योजना त्यांनी आणले, लाडकी बहीण योजना आणून काय केलं त्यांनी, पंधराशे रुपये दिले आणि तेलाचे दर शंभर रुपये होते, एका झटक्यात एकशे पस्तीस रुपये केले ते.
बर, एकशे चाळीस, पाच रुपये कमी करून.
हे कोणाकडे कोणा एकशे चाळीस वाढवले वाढवले आता आता एकशे पस्तीस चाळीस चालूच आहे रेट त्या त्या तेलाचा, ते वाढवले त्यांनी.
बरं, मोबाईल तेवढा तुमचा बंद करा, ते पलीकडे द्या कोणाकडे तरी मोबाईल, लय त्रास देतोय.
इकडून दिले इकडून दिले इकडून दिले इकडून दिले आणि त्यांनी तिकडून घेतले.
हा बर
त्यामुळे त्यांनी काही केलेलंच नाही.
बर.
भाजपनं किंवा ह्या सरकारनं सर्वसामान्य शेतकरी असेल, व्यापारी असेल, रिक्षावाला असेल, कुठलाही कार्यकर्ता एखादा, त्यांच्यासाठी ह्यांनी काही केलेलं नाही.
हा ते अदानी, अंबानी, चोक्सी, आणखीन मल्ल्या, ते कसे वाटतात?
ते मोठे झाले, ते मोदींनी मोठे केले त्यांना, मोदी सरकारने त्यांनी त्यांना मोठं केलं. इकडले पैसे काढून तिकडे जाऊन राहिलं.
मल्ल्याला त्यांनी कुठं मोठे केलं?
मल्ल्याला मोठं केलं नसलं तर कर्ज कर्ज कोणी काढले? ती कर्ज काढून घेऊन ते तिकडे लांब नेऊन परदेशात जाऊन बसली की ती.
बर बर बर
मग इथं काय आहे, इथलं घेतलं सगळं सगळं प्र प्रकल्प गुजरातला नेले.
बर
मुंबईसुद्धा त्यांच्या डोक्यात आहे गुजरातला न्यायची.
बर.
इथले कारखाने बिरखाने त्यांनी तिकडे न्यायला चालू केले. मग आता काय केले सरकारनं?
बर.
सर्वसामान्यांसाठी काही केलेलं नाही, शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही.
हे तीन आपले नेते सरकारचे कसे वाटतात हो? eknath shinde, devendra fadnavis, ajit pawar.
अजित पवारांचा तर तुम्हाला काही सांगायलाच नाही पाहिजे. इकडून तिकडून तिकडून इकडं करणारे ते, त्यांचं त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी गेले, घोटाळ्यात गेले. सगळे घोटाळे मंत्री सगळे होते ते त्यांनी तिकडे घेतले भाजपमध्ये.
अच्छा
कुठला मंत्री त्यांनी घेतला नाही घोटाळा केलेला मला दाखवा, ईडी मागं दाखवून हे दाखवून ते त्यांनी तिकडेच घेतले सगळे.
अच्छा.
मग त्यांनी सरकारनं त्यांनी ज्या त्यांच्या फायद्यासाठी त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी तिकडं करून सरकार स्थापन केलं आणि सर्वसामान्य शेतकरी व्यापारी यांचं हालच केले त्यांनी. आता कुणाचा आता सरळ आहे आता?
हे रिक्षावाले असतील, तुमच्यासारखे छोटे मोठे व्यावसायिक असतील, तर ह्यांच्यासाठी सरकारने काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
रिक्षा संघ रिक्षावाल्यांसाठी त्यांनी एखादा संस्था स्थापन करून एखादा रिक्षावाल्यांना एखादं मानधन म्हणा किंवा असं पेन्शन म्हणा. आता रिक्षावाल्या दुसरं काही नाहीच. रिक्षावाल्याचा पहिला इन्शुरन्स होता बाराशे रुपये, आता पाच हजार केला. इन्शुरन्स फी होती सातशे रुपये, ती तेराशे रुपये केल्या. फिटने फिटनेस सर्टिफिकेटला ह्याला त्याला आमचे जे चार पाचशे रुपयात काम व्हायचं, आता जवळजवळ आमचं ते हजार, दीड हजार, तीन हजार, चार हजार जातात. सगळे सगळं वाढतच गेले. रिक्षा आमची मिळत होती आम्हाला दोन लाखाला, रिक्षा आज गेली साडेतीन लाखावर. कसं चालायचं रिक्षावाल्यांना, जगायचं कसं? रिक्षावाल्यांसाठी त्यांनी चांगली योजना एखादी काढून रिक्षावाल्यांचं चांगलं काम केलं पाहिजे. त्यांनी रिक्षावाल्यांपासून सुरुवात केली तर सर्वसामान्य शेतकरी असेल, व्यापारी वर्ग असेल, सगळ्यांचं चांगलं होणार आहे याच्यातून.
धन्यवाद सागरजी, आपण अ, तुमच्या भावना व्यक्त केल्या. eknath shinde हे रिक्षावाले आहेत, ते मुख्यमंत्री झाले, परंतु तुम्ही स्वतः रिक्षावाले असूनही तुम्हाला मु- दुसरा रिक्षावाला मुख्यमंत्री झाला याचं कौतुक नाही. याचं कारण असं की तुम्ही म्हणताय ते त्यांच्या स्वार्थासाठी अ, मुख्यमंत्री झालेले आहेत, ते फसवून मुख्यमंत्री झाले, त्यांनी चांगल्या मुख्यमंत्र्याचं सरकार पाडून अ, एकनाथ शिंदे तिथं मुख्यमंत्री झालेत. अशा प्रकारच्या भावना तुम्ही व्यक्त केल्या. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.